मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवी मुंबई विमानतळाची पाहणी केली आहे. विमानतळाचा रनवे पूर्ण तयार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. विमानतळाचं काम वेगानं सुरू आहे. नवी मुंबई विमानतळ ग्रीन एअरपोर्ट असणार आहे. विमानतळावरची वाहनं इलेक्ट्रिक असतील अशी त्यांनी माहिती दिली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत विमानतळ सुरू करण्याचे प्रयत्न असतील असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले आहेत.
आज आम्ही टार्गेट यांना दिलेला आहे, कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे, त्यामुळे आम्ही तीस सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं ॲम्बिशियस आहे, पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक, अशा तिघांनाही सांगितलेलं आहे. आता तेरा चौदा हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा. तीस सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे. प्रत्यक्ष रनवेपासनं तर टर्मिनल बिल्डिंगपर्यंत सगळ्या प्रकारची त्याची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे याची माहिती ही आज आम्ही घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी दोन रनवे या क्षमतेनं या ठिकाणी नऊ कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे. म्हणजे मुंबईच्या आत्ताच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षा बराच मोठा अशा प्रकारचा एअरपोर्ट होणार आहे.